मी श्री निलेश बबन गाडेकर. आज महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद परिचर कर्मचारी जिल्हा शाखा अहमदनगरची बैठक खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. त्या बैठकीत सर्वानुमते माझी नगर जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. इथून पाठीमागच्या अध्यक्षांनी अतिशय चांगले काम केले. मी सुद्धा इथून पुढे अध्यक्षपदाच्या माध्यमातून परिचर संघटनेसाठी अहोरात्र काम करेन. तालुका पातळीवर जी संघटना निर्माण झालेली आहे त्या तालुका पातळीवर संघटनेची बांधणी नवीन कार्यकारिणी करून त्यांची बांधणी चांगल्या प्रकारे करण्यात येईल. ज्या तालुक्यात संघटना बळकट नसेल त्या तालुक्यात संघटनेची बांधणी करण्यात येईल. त्याचप्रमाणे जिल्हा लेवलवरील आमचे जे परिचरांचे प्रश्न आहेत, दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजना असेल, लिपिक पदोन्नती असेल, कनिष्ठ सहाय्यक लेखा पदोन्नती असेल, पशुधन परीक्षक पदोन्नती असेल, जास्तीत जास्त प्रशासनाकडून पदोन्नती करून घेण्याचा माझा प्रयत्न असेल. त्याचप्रमाणे जिल्हा कार्यकारिणीमध्ये जे काही पदाधिकारी आहेत त्या सर्वांना बरोबर घेऊन घेण्याचा माझा मानस असेल. त्याचप्रमाणे जुने आणि नवीन ह्या सर्व लोकांची सांगड घालून एक आदर्श अशी परिचर संघटना निर्माण करण्याचा प्रयत्न राहील. मंत्रालय पातळीवर आमचे राज्य स्तरावरील जे नेते आहेत संघटनेचे त्यांच्या माध्यमातून आरोग्य सेवकचा प्रश्न आहे तो आता एक एखाद्या साधारणतः पाच सहा महिन्यात मार्गी लागेलच. त्याचप्रमाणे स्थापत्य शैक्षणिक अर्थीनुसार स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक असेल, ग्रामसेवक असेल आणि अंगणवाडी परीक्षक असेल, हे सुद्धा महिला कर्मचारी आणि पुरुष परिचर कर्मचाऱ्यांसाठी आम्ही पर प्रयत्न करणार आहोत. आधी माझी जी सर्वानुमते निवड करण्यात आली त्या सर्वानुमते निवड करण्यात मी सर्वांचे आभारी आहे आणि मी अध्यक्षपदातून पद अध्यक्षपदाच्या माध्यमातून ह्या पदाला पूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न करेल आणि माझी जी निवड केली त्या सर्व परिचर बंधू भगिनींचे आभार मानतो.
मी अनुप कमलाकर गायकवाड, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद परिचर संघटनेची आज जिल्हा कार्यकारिणी निवडीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये माझी जिल्हा सचिव म्हणून निवड झाली, सर्वानुमते निवड झाली. या ही जी प संघटनेने जी मला ही संधी उपलब्ध करून दिली आहे त्या संघटनेचे संघटनेचे त्याबद्दल मी आभार मानतो. तसेच संघटनेसाठी चांगले काम मी करून दाखवीन. संघटनेतील परिचर बांधवांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न मी करीन. तसेच मी आज मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या सर्व परिचर बांधवांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी मला संघटनेमध्ये सचिव या पदावर काम करण्याची संधी दिली आणि त्यांनी जो विश्वास माझ्यावर टाकला आहे तो विश्वास मी सार्थपणे पूर्ण करीन आणि संघटनेसाठी मनोभावे काम करीन अशी ग्वाही मी या ठिकाणी देतो.
मी भारती बाबासाहेब जाधव. मला जिल्हा जिल्हा हे संघटनेने जिल्हा जिल्हा महिला संघटक पद दिल्याबद्दल मी संघटनेचे आभारी आहे आणि मी सगळ्या महिलांना घेऊन सगळ्यांचं काम करू, आम्ही एकत्रित मिळून त्यांचे प्रश्न सोडवण्याचा खूप प्रयत्न करीन आणि मला हे पद मिळाल्याबद्दल मी संघटनेचे हे आभारी आहे.
आशा मधुकर मिसाळ, माझी परिचर संघटनेच्या उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. तर मी संघटनेचे आभार मानते व माझ्या सर्वानुमते निवडून दिलेल्या माझ्या परिचर बांधवांचेही आभार मानते. मी माझ्या परिचर बांधवांचे सर्व प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन व या पदाला न्याय देण्याचा प्रयत्न करेन.